नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Yuva Shetkari या शेतीविषयक आधुनिक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही एप्रिल, मे, जून या महिन्यामध्ये जर टोमॅटोची लागवड करणार असाल तर त्या महिन्यामध्ये कोणत्या व्हरायटीची लागवड करावी जेणेकरून आपल्याला अधिक उत्पादन भेटेल याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस एप्रिल, मे या महिन्यामध्ये आपण टोमॅटोची लागवड करणार आहोत तर रोप लागवड केल्याच्यानंतर टोमॅटो हे साठ पासष्ट दिवसानंतर हार्वेस्टिंगला चालू होत असते. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण एप्रिल मे महिना टार्गेट धरून ज्यावेळेस टोमॅटोची लागवड करत असतो तर याची हार्वेस्टिंगचा जो पिरियड आहे किंवा जो कालावधी आहे हा पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी येत असतो, म्हणजे जून जुलैमध्ये आपली हार्वेस्टिंग चालू जात होत असते. त्याच्यामुळे पावसामध्ये ज्या तग धरणाऱ्या व्हरायटी आहेत किंवा पावसामध्ये कंपनीने रिकमेंड केलेल्या ज्या व्हरायटी आहेत त्यांचीच आपल्याला लागवड करावी लागणार आहे आणि त्याबद्दलचीच आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये अनेक साऱ्या व्हरायटी आहेत, त्यापैकीच आपण ठराविक टॉपच्या ज्या व्हरायटी आहेत त्याबद्दलची माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस टोमॅटोची लागवड करत असतो तर दोन सेगमेंटमध्ये टोमॅटोची लागवड होत असते. एक असते ओव्हल, म्हणजे अंडाकृती आकाराचे जे टोमॅटो आहेत त्याला ओव्हल सेगमेंटमधले टोमॅटो म्हणतात, आणि एक आहे राऊंड म्हणजे देशी गोल आकाराचे टोमॅटो. अशा दोन प्रकारच्या टोमॅटोची आपण लागवड करत असतो. तर सुरुवातीला ओव्हल म्हणजेच अंडाकृती आकाराचे जे टोमॅटो आहेत त्यांच्या ज्या हायब्रिड व्हरायटी आहेत त्या कोणत्या कोणत्या कंपनीच्या आहेत आणि ते काय नावाने आपल्याला मार्केटमध्ये मिळतात याबद्दलची माहिती पाहू. शेतकरी मित्रांनो, सिजंटा ही एक कृषी क्षेत्रातली नामांकित कंपनी आहे. हिच्या पावसाळ्यासाठी एक दोन व्हरायटी येतात. त्याच्यामध्ये सिजंटा मेघदूत ही पूर्वीची व्हरायटी आहे, वीस अठ्ठेचाळीस असा तिचा कोड आहे. अतिशय पॉप्युलर अशी व्हरायटी आहे. साठ ते पासष्ट दिवसामध्ये हार्वेस्टिंगला चालू होते. ऐंशी ते शंभर ग्रॅमचं हिचं फ्रूटचं वजन असतं. एका फळाचं वजन हे ऐंशी ते शंभर ग्रॅमपर्यंत आहे. त्याचबरोबर व्हायरसला देखील ही टॉलरन्स आहे, म्हणजे प्रतिकार क्षमता तिची चांगली असल्यामुळे शेतकऱ्याला अधिक उत्पादन हिच्यापासून भेटतं. त्यानंतर सिजंटाची दुसरी व्हरायटी आहे टी ओ एकवीस चौऱ्याहत्तर, ही देखील साठ ते पासष्ट दिवसानंतर हार्वेस्टिंगला चालू होते. प्रति फळाचे वजन जे आहे ऐंशी ते शंभर ग्रॅमपर्यंत निघतं. लिपकर व्हायरस किंवा इतर जे व्हायरस पिकं याच्यावरती टोमॅटोवरती येतात त्याच्यासाठी प्रतिकारक्षम आहे. शाकीय वाढ व फळधारणा चांगली होते. तर अशा प्रकारे सिजंटाच्या ह्या दोन व्हरायटी आहेत, यांच्यापैकी कोणत्याही एका व्हरायटीची तुम्ही निवड करून लागवड करू शकता. त्याच्यानंतर सेमिनिस या कंपनीच्या आर्यमान ही एक व्हरायटी येते. आर्यमान ही व्हरायटी सर्वात लोकप्रिय व्हरायटी आहे. ही देखील रोप लागवडीनंतर साठ ते पासष्ट दिवसांनी तोडणीस येते. एका फळाचे वजन हे सामान्यतः ऐंशी ते शंभर ग्रॅमपर्यंत असते. व्हायरसला देखील प्रतिरोधक आहे. त्याचबरोबर खोडापासून तर शेंडापर्यंत फळधारणा हिची होत असते. आणि त्याच कंपनीची सेमिनिस या कंपनीची मार्केटमध्ये एक नवीन व्हरायटी आली आहे कीर्तिमान. तर ही कीर्तिमान देखील एक लोकप्रिय व्हरायटी आहे. चांगली शाखीय वाढ आणि बुडापासून ते शेंडापर्यंत फळधारणा होणारी ही व्हरायटी आहे. हिची देखील तुम्ही निवड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे एक चार महत्त्वाच्या टॉपच्या व्हरायटी आहेत. सिजंटाच्या दोन, ज्या मेघदूत आणि टी ओ एकवीस सत्तेचाळीस, त्यानंतर सेमिनिस या कंपनीची आर्यमान आणि कीर्तिमान, या चार व्हरायटीपैकी कोणत्या एका व्हरायटीची तुम्ही लागवड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी आपण राऊंड म्हणजेच गोल आकाराचे जे टोमॅटोचे व्हरायटी आहेत याबद्दलची माहिती पाहू. तर त्याच्यामध्ये सिजंटाची बाहो ही एक व्हरायटी आहे, तिची देखील तुम्ही लागवड करू शकता, किंवा सेमिनिस अभिलाष हिची देखील लागवड करू शकता, किंवा सेमिनिसची दुसरी एक व्हरायटी आहे कौस्तुभ, हिची देखील करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, टोमॅटोचे दोन प्रकार आणि त्यांच्या टॉपच्या जाती याबद्दलची सविस्तर माहिती आपण पाहिली. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.